Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्याने पहिल्या राऊंडमध्ये बीएडला ऍडमिशन केलेलं आहे आणि आता दुसरा राऊंड चालू आहे, त्यामध्ये सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेले आहे ते सुद्धा विद्यार्थी ऍडमिशन घेत आहेत, प्रवेश घेत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांकरिता आपण ऍडमिशन तर घेतली आहे, फीस संदर्भात सुद्धा आपल्याला म्हणजे कमी पैशात तुमचं ऍडमिशन झालेलं आहे, काही विद्यार्थ्यांना फ्री ऍडमिशन मिळालेलं आहे आणि त्यासाठी सर्वात जास्त जर महाराष्ट्रामधले विद्यार्थी SC आणि ST बांधव असतील, OBC बांधव असेल, ज्यांना OBC बांधव असेल तर 50% आणि SC ST बांधव असेल तर त्यांना 100% scholarship मिळणाऱ्या कॉलेजमध्ये मोफत ऍडमिशन सुद्धा मिळालेली आहे. मग आता मोफत ऍडमिशन आपल्या सर्वांना मिळालेली आहे, 50% मध्ये ऍडमिशन मिळालेली आहे, तर मग राहण्याची व्यवस्था आपल्याला कुठं होणार आहे, तर हे सुद्धा मोफत कशी मिळवता येईल? आणि मोफत जर ऍडमिशन तुमची वसतिगृहामध्ये मिळाली नाही तर शासनाच्या माध्यमातून जे 60,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे, जे निर्वाह भत्ता म्हणून किंवा ज्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला रूम भाडं किंवा इतर जे काही जेवणाचं भोजन भाडं जे काही मिळतं ते सुद्धा मोफत असणार आहे, म्हणजे त्याचे सुद्धा शासन पैसे देत असते. म्हणजे अशा पद्धतीनं आपलं संपूर्ण शिक्षण हे मोफत कसं करता येईल यासाठी आता पुढील जी प्रोसेस आहे ते म्हणजे वसतिगृह आणि शासनाच्या माध्यमातून मिळणाऱ्या स्वाधार योजना, स्वयं योजना आणि आधार योजना ह्या नेमक्या कशा असणार आहे, किती रुपये तुम्हाला मिळणार आहे आणि याच्या टर्म्स अँड कंडिशन काय असणार आहे यावरती आपण हा व्हिडिओ बनवतो आहे आणि यात संपूर्ण माहिती आपल्याला देणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून या पद्धतीनं आपल्याला मोफत शिक्षण कसं करता येईल याचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्या या चॅनलवरती कायमस्वरूपी आपण देत राहू. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्यायचं आहे, व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला किंवा तुमचा एखादा मित्र, नातेवाईक, कोणी जवळचा व्यक्ती असेल त्याला सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळेल आणि त्याचं मोफत शिक्षण होऊ शकते. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये ऍडमिशन केलेलं असेल किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये आत्ता ऍडमिशन केले असेल, काल म्हणजे आज ऍडमिशन केले असेल, उद्या ऍडमिशन करतील, अशा सर्व विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की जे विद्यार्थी SC कॅटेगरीतून बिलॉंग करतात त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आणि तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा शासकीय वसतिगृह आहेत. मग हे वसतिगृह मुलांचेच आहेत का? नाही, तर मुलींचे सुद्धा वसतिगृह आहे. मग याची प्रोसिजर कशी असणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ऍडमिशन घेतलेली आहे, तुम्ही ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला जी लिंक मी खाली टाकतो आहे, ज्या साईट आहे ती, तर त्या साईटचं नाव आहे hmas.mahait.org. या साईटवरती जाऊन आपले SC जे बांधव आहेत, SC बांधव म्हणजे कोणते, तर संपूर्ण कॅटेगरी जे आहेत SC मध्ये येणारे जे काही जाती आहेत त्या सर्व विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. या साईटवर जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी लॉग इन ID password टाकून तुम्हाला काय करायचं आहे, प्रवेश घ्यायचा आहे. मग तालुक्याचं ठिकाण असेल तर तालुक्याच्या वसतिगृहाचं नाव टाका आणि जर जिल्ह्यात तुमचं कॉलेज असेल तर जिल्ह्याचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. मग यासाठी कागदपत्र कोणती लागणार आहे हे तुम्हाला शेवटी मी सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर हे SC विद्यार्थी या ठिकाणी प्रवेश घेऊ शकतात. दुसरा मुद्दा आहे, जर SC विद्यार्थ्यांना जर या ठिकाणी प्रवेश मिळाला नाही तर विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी हा जो फॉर्म आहे तुमचा, तुम्हाला वसतिगृह मिळालेला नाही तर हा जो फॉर्म आहे तर हाच फॉर्म स्वाधार नावाच्या योजनेला कन्वर्ट होते. जर वसतिगृहाचा तुम्हाला लाभ घेता आला नाही तर तुम्हाला शासन 60,000 रुपये वार्षिक काय देत असते, निर्वाह भत्ता देत असते. पर मंथली 6,000 रुपये प्रमाणे 60,000 रुपये तुम्हाला दिला जात असतो. मग यानुसार तुम्हाला हा जो फॉर्म आहे त्याचा काही वेगळा फॉर्म भरावा लागत नाही. त्याचा फॉर्म जो आहे वसतिगृह ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय तोच फॉर्म नाही नंबर लागला तर त्या ठिकाणी कन्वर्ट होत असतो. हे सुद्धा तुम्हाला समजून घ्यायचं आहे. कोणासाठी सांगितलेलं आहे? SC विद्यार्थ्यांसाठी मी ही योजना सांगितली आहे. पहिला फॉर्म कशाचा भरायचा आहे? वसतिगृहाचा. आणि तोच फॉर्म जर तुमचा वसतिगृहात नंबर नाही लागला तर तो कुठे कन्वर्ट होतो? या स्वाधार योजनेत कन्वर्ट होते. त्याचं पूर्ण नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. नंतर आपले जे महाराष्ट्रातील ST बांधव आहेत, ST बांधव जे काय आहेत संपूर्ण 48 ज्या जाती आहेत त्या सर्व प्रवर्गातील म्हणजे ह्या ST प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सुद्धा जे ST वसतिगृह आहे म्हणजे आदिवासी मुलांचे वसतिगृह, आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून ही वसतिगृह चालवली जाते. हे सुद्धा वसतिगृह तालुक्याच्या ठिकाणी आहे आणि हे सुद्धा वसतिगृह जिल्ह्याच्या ठिकाणी आहे आणि नंतर विभागाच्या सुद्धा ठिकाणी आहे. हे समजून घ्यायचं आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी एक हॉस्टेल आहे, तालुक्याच्या ठिकाणी एक हॉस्टेल आहे, पण विभागाच्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 4-4 वसतिगृह आहेत. किती? 4-4, मुलांचे 4, मुलींचे 4. त्यामुळे माझा नंबर लागणार नाही असं तुम्हाला स्वतःला वाटून घ्यायचं नाही. आणि हे जे वसतिगृहातून नंबर जे बीएडचे विद्यार्थी आहेत त्यांचा नंबर कोणत्या बेसवर लागणार आहे? तर तुमच्या बीएड सीईटीच्या बेसवर नाही, तर तुमची जे डिग्री झालेली आहे त्या डिग्रीच्या बेसवर तुमचा हा या ठिकाणी नंबर लागणार आहे. डिग्रीचं जे काही पर्सेंटाईल असेल तुमचं CGPA असेल त्या क्रमांकावर त्या गुणानुसारच तुमचा या ठिकाणी नंबर लागणार आहे. हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. तर ST बांधवासाठी swayam.mahaonline.org या साईटवरती जाऊन आपण सर्वांनी या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे, वसतिगृहाचा फॉर्म भरायचा आहे. काही दिवसांसाठी ही साईट सध्या बंद असेल, कारण ज्या विद्यार्थ्यांनी पूर्वी ऍडमिशन घेतलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी त्यांनी ऍडमिशन सुरू केलेली होती. आता त्यांचे नंबर लागेल, पुन्हा अजून 15 दिवसांना ही काय लिंक चालू होत असते आणि त्यावरती तुम्हाला फॉर्म भरायचा असते. जर ST बांधवाचा या ठिकाणी वसतिगृहामध्ये नंबर लागलेला नाही तर या सर्व विद्यार्थ्यांना स्वयं नावाची जी योजना आहे, पंडित दीनदयाल नावाची योजना आहे, त्या योजनेसाठी हा फॉर्म कन्वर्ट होतो आणि या विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता म्हणून रूम करून राहण्याचा, जेवणाचा भत्ता म्हणून तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना काय मिळते, ST बांधवांना सुद्धा 60,000 रुपये वार्षिक मिळत असते. विद्यार्थी मित्रांनो, ह्या दोन्ही कॅटेगरीचे वसतिगृहाबद्दल मी माहिती सांगितली आहे. आता राहिलेले जे विद्यार्थी आहेत ते प्रवर्ग मी तुम्हाला सांगतोय. OBC प्रवर्ग, नंतर SBC प्रवर्ग, नंतर VJ प्रवर्ग आणि नंतर NT प्रवर्ग. NT मधले सर्वच उपप्रवर्ग जे आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी इतर मागास व बहुजन कल्याण विभागाच्या माध्यमातून गेल्या वर्षीपासून वसतिगृह सुरू झालेले आहे आणि हे सर्व वसतिगृह तालुक्याच्या ठिकाणी नाही तर जिल्ह्याच्या ठिकाणी आहे. मग जिल्ह्याच्या ठिकाणी 100-100 विद्यार्थ्यांची इंटेक असणार आहे. मुलींसाठी 100 मुलींसाठी एक वसतिगृह आहे आणि 100 मुलांसाठी एक वसतिगृह आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ही वसतिगृह आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि या ठिकाणी आपला जो बीएड कोर्स आहे हा प्रोफेशनल कोर्स आहे, त्यामुळे या प्रोफेशनल कोर्सवर साठी तुम्हाला प्रवेश घेता येतं. गुण कोणते तर डिग्रीचे जे गुण आहेत त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे. तर तुम्हाला साईट कोणत्या साईटवरती जायचं आहे, जे SC विद्यार्थ्यांची साईट मी सांगितलेली आहे त्या साईटवरती जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यात hmas.mahait.org या साईटवरती जाऊन तुम्हाला सुद्धा फॉर्म भरता येणार आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही समाज कल्याणचाही फॉर्म भरू शकता आणि तुम्ही इतर मागास व बहुजन कल्याण विभागाचाही फॉर्म भरू शकता. हे दोन्ही फॉर्म आपल्या सर्व विद्यार्थ्यांना भरता येणार आहे. आणि जर वसतिगृहाचा तुमचा फॉर्म भरलेला आहे आणि वसतिगृहात तुमचा जर नंबर लागलेला नाही तर तुमचा सुद्धा फॉर्म कन्व्हर्ट होते कोणत्या योजनेला, क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना, जे इतर मागास व बहुजन कल्याण विभागच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना ST, आपला OBC, SBC, NT आणि VJ या सर्व चारही प्रवर्गातील विद्यार्थ्यांना 60,000 रुपये वार्षिक दिला जातो. त्यामुळे याचा सुद्धा लाभ तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना देता येतो. आता लक्षात घ्यायचं आहे, ह्या ज्या काही राहण्याची आणि आधार, स्वाधार आणि स्वयं योजनाचं जे काही मी तुम्हाला माहिती दिलेली आहे ही सर्व मोफत शिक्षणाची माहिती आहे. यात फक्त एक प्रवर्ग सुटलेला आहे जो ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी या ठिकाणी प्रवेश घेऊ शकत नाही. बाकी सर्व विद्यार्थी मात्र या ठिकाणी प्रवेश घेऊ शकतात आणि त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ज्यांना खरंच रूम करण्याचा परवडत नाही त्यांनी या योजनेचा फॉर्म भरायचा आहे. ज्यांना खरंच रूम करून जास्त भुर्दंड त्यांच्या डोक्यावर येत असेल तर अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा वसतिगृहाचा फॉर्म भरायचा आहे आणि आपल्या पालकांचा आर्थिक भुर्दंड मात्र या योजनेच्या माध्यमातून कमी करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी डॉक्युमेंट कोणते लागणार आहे हे मी तुम्हाला सांगतो आहे. डॉक्युमेंट लक्षात घ्यायचं आहे, 10वी 12वीची तुम्हाला मार्कशीट पाहिजे, तुमचा आधार कार्ड तुमचं पाहिजे, ज्या ठिकाणी तुम्ही प्रवेश घेतलेला आहे ते प्रवेश घेतलेल्या कॉलेजचं तुम्हाला एक तर ऍडमिशन स्लिप पाहिजे किंवा कॉलेजची बोनाफाईड सुद्धा पाहिजे. Without bonafide without college admission तुम्हाला अप्लिकेशन करता येणार नाही, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. नंतर डोमेसाईल सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे आणि तुमची कास्ट सर्टिफिकेट मॅन्डेटरी आहे, ते अनिवार्य आहे. आणि नंतर इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे. आणि जे आदिवासी विद्यार्थी आहेत त्यांना पूर्वीच तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट सुद्धा असणं गरजेचं आहे. त्यामुळे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधील मेडिकल सर्टिफिकेट तुम्हाला आणणं गरजेचं, म्हणजे फिटनेस प्रमाणपत्र आणणं गरजेचं आहे. त्यांना ते सर्व डॉक्युमेंट आपल्या सर्वांना अपलोड करायची आहेत हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. साईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो आहे, ते त्यावरती तुम्हाला जाऊन त्या ठिकाणी ऍडमिशन करायची आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बीएडला पहिल्या राऊंड आणि दुसऱ्या राऊंडला प्रवेश घेतला आहे आणि जे घेत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी मोफत पुन्हा शिक्षण घ्यायचं आहे. तर राहण्याची व्यवस्था सुद्धा मोफत झाली पाहिजे हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. त्यासाठी आपण कायमस्वरूपी आपण आपल्या चॅनलवरती आपल्या सर्वांना प्रवेशापर्यंत मोफत राहण्याची व्यवस्था होतपर्यंत आपल्याला मार्गदर्शन करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, सकाळी मी व्हिडिओ ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झाले नाही अशा विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ टाकलेला आहे. सोबतच सर्व मोफत परिपत्रक जे काही फीस तुमच्याकडनं मागून घेतली जाते त्याच्यासाठी सुद्धा मी सर्व GR आणि परिपत्रक, फ्रीशिप, शिक्षण शुल्क याचे परिपत्रक मी तुमच्या ज्या ग्रुपवर टाकलेले आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही पहिल्यांदा बघत या चॅनलला आले असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Snehnils Art of Teaching WhatsApp group आहे आणि टेलिग्राम ग्रुप आहे, या दोन्ही ग्रुपला जॉईन व्हा. अजून काही आपल्याकडनं माहितीची अपेक्षा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाका की सर मला याबद्दलची सुद्धा माहिती असणं गरजेची आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.